सोलापूर महानगरपालिकेतर्फे राबवण्यात आलेल्या प्लॉग रनमध्ये बचत गट, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालय आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
सोलापूर महानगरपालिकेमार्फत राबवण्यात येणाऱ्या विशेष स्वच्छता मोहीम 2.0 अंतर्गत शहरात विविध भागातून प्लॉग रन हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. प्लॉग रन हा एक प्रकारचा फिटनेस आणि स्वच्छता मोहीम एकत्र करणारा उपक्रम आहे. यात लोक धावताना किंवा चालताना रस्त्यावर पडलेला कचरा उचलतात आणि योग्य ठिकाणी टाकतात. हा उपक्रम सर्वप्रथम सन 2016मध्ये स्वीडनमधील एरिक अहलस्ट्रॉम यांनी सुरू केला आणि त्यानंतर तो जगभरात पसरला. प्लॉग रन उपक्रमासाठी सोलापूर शहरातील मुख्य रस्त्यावरील 12 रूट निश्चित करण्यात आले आणि याचा समारोप कार्यक्रम महानगरपालिकेच्या इंद्रभुवन इथं आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात सोलापूर शहरातील 70 शाळा महाविद्यालयातील एकूण 4800 विद्यार्थी सहभागी झाले होते. स्वयंसेवी संस्था, बचत गटातील महिलांनी या 12 रूटमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शहरात इतर ठिकाणी शाळांनी आणि महाविद्यालयांनी त्यांच्या स्तरावर प्लॉग रन उपक्रम हाती घेतला. यामध्ये 1000 विद्यार्थी यांच्यासह शिक्षक सहभागी झाले होते. समारोपाच्या वेळी आमदार सुभाष देशमुख आणि पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते वृक्षाला जल अर्पण करण्यात आलं. यावेळी विद्यार्थी आणि स्वयंसेवी संस्थांनी पथनाट्य, गाण्याचे कार्यक्रम, भाषण आदी उपक्रम राबवले. तसंच स्वच्छता आणि माझी वसुंधरा शपथ घेऊन उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, सहाय्यक मनीषा मगर, कृष्णा पाटील, व्यंकटेश चौबे, मुख्य सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, नागेश मेंडगुळे, क्रेडाईचे अध्यक्ष अभय सुराणा आदी मान्यवर उपस्थित होते. क्रेडाई आणि बालाजी अमाइन्स यांच्या वतीनं CSR अंतर्गत महानगरपालिकेला या उपक्रमासाठी सहकार्य लाभलं. आभार सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केलं.
कार्यक्रमासाठी येथे उपस्थित शहर दक्षिणचे आमदार माननीय श्री सुभाषजी देशमुख, येथे या कार्यक्रमाला उपस्थित माझे दोन्ही अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार, श्री संदीप कारंजे, माझे DMC, AMC सहकारी, SI, CSI आणि आपण सगळे लोक, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या NGOs आहेत, पर्यावरणासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत.
शहराला संदेश दिला की आम्ही सकाळी सकाळी आमच्या शरीराची काळजी घेतो, तंदुरुस्त राहतो आणि सकाळी धावताना किंवा चालताना जर आम्हाला कचरा दिसला तर हा कचरा आम्ही याच्यापुढे वर्षभर किंवा याच्यापुढे जेव्हा जेव्हा आम्ही चालू, जेव्हा जेव्हा आम्ही धावू, त्यावेळी शहरातील कचरा आम्ही कचरा कुंडीमध्ये उचलून टाकू. तर ही सवय आपल्याला लागली पाहिजे, यासाठी आपला हा आजचा कार्यक्रम आहे.
स्वच्छतेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. विशेष करून महापालिकेचा प्रशासन, सर्व टीमचं खरोखरच सुंदर सोलापूरसाठी आभार मानतो. मी सर्व शिक्षकांचे आभार मानत असताना एक विनंती आयुक्तांना सुद्धा करावीशी वाटते की शहरामध्ये हा उपक्रम खूप छान जरी असला.